मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, मी आलो आहे सध्या खाली आमच्या मार्केटमध्ये. आणि मार्केटमध्ये काय, आज इकडे मच्छीवाले तर नाही बसलेत, मच्छीवाले तिकडे त्या साईडला बसलेत, कारण इकडे 100 मीटरपासून लांब बसायचं त्यांना. इलेक्शन आहे ना उद्या, मतदान आहे, त्यासाठी सगळी उपाययोजना. इकडे माझ्या मागे बघू शकतो असं इकडे पण बूथ उभारलेत इलेक्शनसाठी. आमच्या ह्या शाळेत मतदान आहे. चला, उद्या मतदान करायचं. आणि आज इथे चिकन घेतलं आहे, चिकन कोथिंबीर वगैरे सगळं न्यायला आलेलो. समीक्षा बोलली तुम्ही नका जाऊ, पण मी बोललो जाऊ दे, कंटाळा आला सकाळी सकाळी बसून बसून, चला जाऊन येऊया. बघा इकडे आमच्या मैदानात पण बूथ उभारलेत. एकदम मैदान बघा छान, बंद आहे सध्या खेळासाठी. या शाळेत इकडे मतदान आहे आमचं. मंडळी, ते मस्त की जेवण म्हणलं आहे आपलं. आज आपला चिकनचा वार आहे.
चिकूबा.
समीक्षा इथे बसल्या, या जेवायला मंडळी.
तिकू तिकू.
हा, आता संध्याकाळ रात्र झाली आणि रात्रीच्या आम्ही जेवण वगैरे बसलोय इथे.
आणि मी एक व्हिडिओ काढलाय.
हा, आता पण दक्षचा पण शॉर्ट व्हिडिओ आलाय, दक्षचा शॉर्ट व्हिडिओ आलाय, तर तो बघा. हा काय आता बसलोय, तनू पण बसला इथे, तनू पण जेवलाय बसलाय. तर मंडळी, हां, तुम्हाला आता पुन्हा एकदा आठवण करून देतो, उद्या मंडळी आहे 20 मे. तर आपल्या मुंबईत, ठाण्यात, कल्याणमध्ये, म्हणजे आपल्या हे आजूबाजूचे परिसर, तर तिथल्या तिथे तुम्ही असाल, आपले व्ह्युअर्स असतील, तर त्यांनी तिथे जाऊन निश्चितपणे मतदान करा. कारण मी वारंवार तुम्हाला सांगतो, आपल्या व्हिडिओमधनं बरेच लोकं सांगतात, बरेच ॲडव्हर्टायझिंग सुद्धा होते, बरेच यूट्यूबर, बरेच ॲडमधनं, मॅसेजेसमधनं लोकं जमेल तिथनं, अक्षरशः आमच्या दुधाच्या पिशव्यांवर पण मॅसेज येत आलेले आहेत ना. समीक्षा, दाखव का तू आपली दुधाची पिशवी? एक दुधाची पिशवी दाखव तिथली, एक दुधाची पिशवी दाखव ना, रिकामीवाली दुधाची पिशवी दाखव ना. हां, दाखव ना. आपल्या अक्षरशः दुधाच्या पिशवीवर पण चुनाव का पर्व, म्हणजे चुनाव म्हणजे इलेक्शन म्हणजे उत्सवासारखं तुम्ही साजरं करा असं दिले त्यावर. सगळ्या ठिकाणावर ना ॲडव्हर्टायझिंग होते, प्रबोधन होतं आहे, लोकांचं प्रबोधन होतं आहे, पण ते प्रबोधन आपल्या प्रत्यक्ष कृतीत उतरलं तर फार बरं वाटतं. कारण याचा फायदा नुकसान होणार नाही, फायदा नक्कीच होईल. मित्रांनो, जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. वाटल्यास लवकर सकाळी जाऊन आवरून मतदान करा. तुम्हाला इतरत्र कुठे बाहेर जायचं असेल किंवा उद्याच्या सुट्टीचा पुरेपूर फायदा जर उचलायचा असेल तर मी तर म्हणेन सकाळी उठल्या उठल्या 7 वाजल्यापासून मतदान चालू होणार आहे, तर 7 वाजता तुम्ही मतदान केंद्रावर जावा, जेणेकरून तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडाल आणि तुमचे पूर्ण दिवस दिवस मोकळा भेटेल अख्खा तुम्हाला. जे कोणी समजा उद्या उद्या तर मला वाटतं मोस्टली सगळ्यांना सुट्ट्या आहेत, पण जर सुट्ट्या नसतील, तुम्हाला कामावर जायचं असेल तर कामावर जाऊन मतदान करा. जे फर्स्ट शिफ्टवाले असतील त्यांनीसुद्धा दुपारी दुपारी येऊन मतदान करा, कारण संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान आहे.
म्हणजे?
तर म्हणजे तुम्ही म्हणाल, अरे का तू एवढं कळकळीने सांगतोयस? पण मंडळी, माझा ह्यात काही फायदा नाही, कारण पण आपण जेव्हा आम्ही एखादा जेव्हा यूट्यूब चॅनल चालवत असतो तेव्हा म्हणजे सोशल मीडियावर जेव्हा ॲक्टिव्ह असतो तेव्हा आमची सामाजिक बांधिलकी असते की आम्हीसुद्धा समाजाचं काहीतरी देणं लागतो. आम्ही प्रबोधन असं म्हणत नाही, पण आपल्याला जितक्या लोकांपर्यंत पोचता येईल, जितक्या लोकांपर्यंत हा मेसेज देता येईल तितक्या लोकांपर्यंत हा मेसेज पोचवायचा आहे. तर मंडळी, मी पुन्हा पुन्हा सांगतोय, वारंवार सांगतोय, प्लीज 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 माझा मेसेज ऐकून मतदान करा. तर चला मंडळी, आता ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
बाय I
12 वाजलेत आणि दक्ष आणि मी इथे आता लुडो खेळतोय. दक्षला लुडो खेळायचा, मला बोलते बा.
बाकी सगळे येत नाही म्हणून नाही खेळत.
हा, बाकी सगळे कोण खेळत नाही त्याच्याबरोबर.
कारण की त्यांना येत नाही.
येत नाही, आम्ही दोघंच खेळतोय. तर या मंडळी लुडो खेळायला.
काय ही?
दक्षलाच विचारा कोण जिंकले.
मी.
नाही, खरं सांग.
तुम्ही.
बाबा, मी I am the winner. बघा, खूप वर्षानंतर मी लुडो जिंकलेलो आहे. लुडोचा पहिला डाव जिंकलेलो आहे, तर I am the winner.
I am the winner. So winner.
<laughs> चला मंडळी, खूप टाइमपास वाटलं, बरं वाटलं आणि दक्षला मुख्य म्हणजे बरं वाटलं त्यासोबत खेळलो तर. तनू पण होता आमच्या सोबतीला खेळायला, चालवायला सोंगट्या. चला, खूप बरं वाटलं. चला, खूप दिवसांनी बरं वाटलं, माइंड पण फ्रेश झालं. असंच असतं मंडळी, मुलांबरोबर खेळायला खरंच खूप छान वाटतं. तर चला मग, ॲक्च्युली मगाशीच व्हिडिओ थांबवला होता, पण आता व्हिडिओ शूट केला, बोला चला तुम्हालाही सांगूया, तुम्हीही खेळत जा मुलांबरोबर, बरं वाटतं.